आमदार तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी आलेली आहे. तुझा पण मस्साजोगचा संतोष देशमुख करू अशी धमकी देण्यात आली आहे. धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना धमकीचा यांना धमकीचं पत्र आलेलं आहे. धमकीच्या पत्रासोबत शंभराची नोटही पाठवण्यात आली आहे. आमदार तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी देण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. उदय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या दोन्ही पुतण्यांना जी आहे ती पत्राद्वारे धमकी देण्यात आलेली आहे आणि तुमचाही संतोष देशमुख करू असं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. खरं तर धनंजय सावंत आणि केशव सावंत हे दोघेही जर आपण पाहिलं तर केशव सावंत हे तेरणा कारखान्याचं कामकाज पाहतायत, तर धनंजय सावंत हे परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे ते भैरवनाथ शुगरचं काम कामकाज पाहतायत. आणि खरं तर डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे हे दोन्ही जे आहेत पुतणे ते एकूण मतदारसंघामध्ये लोकांमध्ये असतात, लोकांच्या समस्या सोडवण्याचं जे आहे ते कामकाज करतात आणि एकूणच त्यांना जी आहे ती ही धमकी देण्यात आली आहे, त्यामुळे एकच खळबळ जी आहे ती उडालेली आपल्याला पाहायला मिळते नीलम. आणि खरं तर शंभर रुपयांच्या नोट देखील त्या पाकिटामध्ये देण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर कारखान्याच्या गेटवर हे पत्र दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर ढोकी पोलिसांकडून याचा तपास करण्यात येतोय.
जी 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 धन्यवाद उदय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आमदार तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना आता धमकी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण हे आता ताजं असतानाच आता या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना त्याच संदर्भात आता धमकी दिली जाते आहे.